प्रत्येक वेळी काही ना काहीतरी नवीन दाखवचो प्रयत्न करतोय मी आणि माका तर आवडता आणि तुम्ही पण चांगलो प्रतिसाद देता त्याबद्दल खूप खूप आभार. चल नको मारू नको, कडे गेलो तुम्ही पण मारू नको. आज मस्त वारा सुटला, वारा थंडी घालायला. नमस्कार मित्रांनो, मी samir sawant माझ्या mi dodamarg kar यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचं ब्लॉग बहुतेक डेली ब्लॉगच जातलो, कारण आमच्या दोडामार्ग तालुक्यातले जत्रा तर आता 2-4 दिवस बंद असतले. बघूया खयच्या जत्रेन सुरुवात जाता परत पुन्हा एकदा. 2 ते 3 जत्रा तर झाले आपण बघितले असतले. आता मणेरेची, नंतर त्याच्या अगोदर आंबेली आणि नंतर झरेबांबर. काल कसईची पण होती, पण मी जाऊ ना कारण आमच्या इकडे लग्नाची होती वरात, तर वरातीचा व्हिडिओ तुम्ही बघितले असतलो. कसं वाटलो तो पण नक्की सांगा. कारण कोकणातले बँजो पार्टीच्या व्हिडिओ जबरदस्त प्रतिसाद येतात, कारण माझी एक व्हिडिओ पण अशीच व्हायरल झाली की तुमका त्याचं हैसर त्याचो थंबनेल पण दाखयता. पण आता तशी एक व्हिडिओ व्हायरल झाली तर आपला चॅनल नक्कीच ग्रोथ होतला आणि त्या चॅनल त्या व्हिडिओन म्हाका दिलेले बरोबर 680 सबस्क्राईब. चला बघूया आजच्या दिवसभरात काय बघू गावत आता. बाकी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. चला आता 1.5 मिनिटाची बडबड झाली. प्रत्येक वेळी काही ना काहीतरी नवीन दाखवचो प्रयत्न करतोय मी आणि माका तर आवडता आणि तुम्ही पण चांगलो प्रतिसाद देता त्याबद्दल खूप खूप आभार. आता पिकुळ्यात गेलेलो निघतो. मित्रांनो, दुपारचे 12:45 वाजले. आज जरा नेटवर्क स्लो असा, तेका लागून रेग्युलर जिथे व्हिडिओ मी अपलोड करू घेतोय ज्या जागेवरती थंय इलय कडकड त्या निबरात उभो आसा. साधारण 15-20 मिनटां जातली असा न्ही. यूट्यूबसाठी आणि तुमच्यासाठी व्हिडिओ अपलोड करते कोकणातली बेंजो पार्टीची. लवकर अपलोड करूचो विचार करी होते, पण म्हटलं नको, डेलीचा आपला टायमिंग आताच म्हटलं करू. पण डेली ब्लॉग्स आहात ते आपले 6:30च्या टायमार येतात, त्याच टायमार हो पण ब्लॉग येतलो, तेव्हा नक्की बघा. अजून दिवसभरात बारीक बारीक केले भाड्यांका, म्हटलं दररोज तास तास दाखवण्यापेक्षा काहीतरी म्हटलं वेगळा शूट करूया. आमच्या गावातल्या हर्षद दादा आमच्या एक अगरबत्तीचा नवीन उद्घाटन आज केलं ना, हेरंब अगरबत्ती म्हणान, होलसेल विक्री आणि अशी किरकोळमध्ये पण बघूया. नाही आजच्या ब्लॉगमध्ये पण येऊ शकता, काय सांगा शकत नाही ना, कारण अनप्लॅन असतं. डेली ब्लॉग म्हणजे अनप्लॅनच असतं, तुमका माहिती असतला. चला जास्त बडबड नको, जरा निभरात आहे ना, डोकी दुखाक लागली. चला मित्रांनो, हेल्मेट घालूया. व्हिडिओ तरी आपली अपलोड झाली.
बऱ्याच जाणांक आता ही जागा माहीत झाली असतली. बघूया एक 2 दिवसात पिकुळ्या शाळेत पण कार्यक्रम आहे एक, आपण शूट करूक जातलो. बघूया संध्याकाळच्या वेळी ग्रंथ दिंडी असतली ती, तर शाळेच्या आठवणी पण तुमच्यो ताज्यो जातल्यो. 2 दिवस कार्यक्रम आहे, एक दुसऱ्या दिवशी कवी संमेलन आहे, कुमार साहित्य संमेलन. हा बघा काय केलंय नाही का, खनान खनान. तर मित्रांनो तुमका मोठो ब्लॉग कसे वाटतात नक्की सांगा आपल्या यूट्यूब चॅनलवरती, आणि पुढे बघू पण आवडतीत काय असे तर नक्की सांगा. कारण हारडाच्या निमित्तानं बऱ्याच ठिकाणी फिरणं होता आपला एका लागान, आणि एक मेमरीज राहता की आपण ह्या गावात गेलो वगैरे. जत्रा पण येतात, तर बरेच जत्रा आपणा दोडामार्ग तालुक्यातले कव्हर करूचे आहोत, जे जे शक्य होतले ते. कंटिन्यू जत्रा असतील ना लगोपाठ 4-5 दिवस, तर मधली 1-2 स्किप करून ते पुढच्या वर्षीसाठी रिझर्व ठेवू शकतो. चला बघता बघता आपण पोहोचलो आमच्या मंदिराजवळ. ह्या बघा आमचं मंदिर, श्रीदेव भूतनाथ मंदिर. चला आता इथून मारूया आपला राईट टर्न. रस्तो बघून घ्या कधी आमच्याकडे येऊचा असला तर. बघा आमची कमान, इथंच ती फॅक्टरी हा, नवीन ओपनिंग झाला. बघताय का कसं तो, अरे बापरे, तो काय चावता का? चल नको मारू नको. कडे गेलो, चल नको मारू नको. कडे गेलो बेळा का? तर मित्रांनो सध्या कसा तापता ना सगळा, त्या कारण सोरोप बाहेर सरतात. आईक त्या दिवशी दिसलेलो वाचो आणि एकट्याक दिसलेलो, आणि पूर्ण त्या साईडीन ना बीड हा बीड. मी कधी मारणार ना सोरोपाक, तुम्ही पण मारू नको. बाकी काय आतमध्ये असलो असतो कोणाक बोलवक गावलो असतो. आता गटरात खंय जायत काय माहीत. हे बघा इकडे होतं इकडे. तर मित्रांनो माका ना सोरोप मारीसारखो ना काय तर माहीत ना कित्याक, कारण आई सांगता कधी मारू नको म्हणून, म्हणून मी कधी मारणार ना सोरोपाक, गाडीचो चुकान घालणे ना वरती.
तर मित्रांनो, आत्ता दुपारचे 3, एक बरा झाला. पण सकाळीच व्हिडिओ अपलोड केलो, म्हणजे दुपारी. लाईट नाही हा, लाईट लाईट नाही हा, लाईट. 25% राहिली बॅटरी. मोर बघे बिंदास कितके आहात ते वो. तर मित्रांनो, संध्याकाळी आता इल्लं इकडे पिकुळ्यात. म्हणजे आता मोर पहिले असे ना, म्हणजे कधीतरी रानात बघू गावात ते आता बघा मित्रांनो कसे घरात एक एक पण येतात आणि बिंदास असतात. फक्त मोबाईल काढलो ना का त्यांची तयारी असता पळाची, एकदम सावध. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलं मगाशी पोरसू केली भाजी आणि हे बघा सर मळणी चालू. हा मळणी झाली वाटतं ट्रॅक्टरची. गावात बाजू कट जावं. भारी मस्त निसर्गरम्य पिकुळे, माझ्या मामाचो गाव. तर मित्रांनो बघा मामाचो झील काम करता. कवी कुमार साहित्य संमेलन हा तुमच्या शाळेमध्ये. दोडामार्ग दोडामार्ग दोडामार्ग. तर मित्रांनो, आजचो ब्लॉग मित्रांनो हैसरच आपण संपवूया. याच्यासाठी कारण माका सर्दी झाली त्यामुळे मी जास्त काय काही जावकत ना आणि शूटच पण करू ना. परवाच्या दिवशी लस्सी पिल्ले संध्याकाळची 8 वाजता, बहुतेक त्याचो परिणाम असा होयो असं माझो अंदाज. पूर्ण म्हणजे ताळ्यात खवखवल्यासारख्या होता. ही औषधा थंडीचा घेतोय संध्याकाळी पिकुळे शाळेमध्ये. आणि आपण काय बनवतो आणि नंतर बनवल्यानंतर त्या कसा दिसताला ह्या तुमका पुढच्या एखाद्या ब्लॉगमध्ये दाखवेन मी नक्की. कारण पिकुळ्याच्या शाळेत आता ग्रंथदिंडी असतली, त्यावर कवी कुमार कवी साहित्य संमेलन सकाळी तुमका सांगितले ता, तर ता पण शूट करूक जाऊचा असा. तर मित्रांनो, ह्या सगळ्या प्रवेशद्वाराचे काम आमचं पंकज घोष मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असतं त्याका थर्माकॉल आर्ट्सच्या.
चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकते त्याची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळतली. आता मी जाऊन दिलं आहे राजूच्या बारक्याचो म्हणजे आपल्या कुणालाचो बड्डे होतो, तर मला काय माहीत नसलं कारण स्टेटस येतात ना हल्ली व्हॉट्सअपला, ते असे आडव्या लाईनमध्ये म्हणजे जसे इंस्टाग्रामच्या आपण कोणला ऑनलाईन असल्या दिसतं ना तसे, तर माझ्या मोबाईलमध्ये तशी काहीतरी सेटिंग झाली आणि मी जास्त आता हल्ली कोणाचे स्टेटसच बघत नाही ना. त्या मस्तपैकी पुरी आणि भाजी खाल्लं आहे मस्तपैकी आणि केक. आणि आज सोमवार असा त्यामुळे व्हेजच होता जेवण. Thank you आणि happy birthday Kunal, be late. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.